आमच्यात भाजपमध्ये भांडण नाही आमच्यात बिब्बा घालू नका चंद्रकांत पाटील यांचे आमदार गाडगिळ खाडे यांच्या वक्तव्यावरून टीका राज्यात भाजपा सर्वात वेगाने वाढणारा क्रमांक एकचा पक्ष आहे त्यामुळे काहींना हे बघवत नाही सांगलीतच नव्हे तर पुण्यातचसुद्धा दररोज काहीतरी उठाठेव सुरू असते सांगलीसारख्या ठिकाणी आमच्यात बिब्बा घालण्याचा अशक्य प्रयत्न झाला मात्र आमच्यात कोणतेही भांडण नाही महापालिका निवडणुकीत कोणावरही अन्याय होणार नाही असे सांगत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पक्षाअंतर्गत वादावर पडदा टाकला आहे भाजपाचे आमदार सुधीर गाडगे आणि सुरेश खाडे यांनी निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांवरील अन्यायाविरोधात थेट पालकमंत्र्यांवर निशाणा साधला होता शुक्रवारी जिल्हा दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजपमधील अंतर्गत वादाच्या चर्चांवर भाष्य केले ते म्हणाले की महापालिका निवडणुकीतील उमेदवारीबाबत सुधीर गाडगे यांना स्पष्टता दिलेली आहे आमच्यात कोणतेही भांडण नाही तुम्ही भांडू नका म्हणून सर्वसामान्य लोक अस्वस्थ आहेत पण आमचा पक्ष संघटित आहे जयश्री पाटील पृथ्वीराज पाटील वैभव पाटील अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी मूळच पक्ष ताकद कायम आहे सांगली महापालिकेत भाजपच्या त्रेचाळीस जागा निवडून आल्या आहेत त्यात कोणतेही तडजोड होणार नाही कोल्हापुरात तारार आणि आघाडीसह तेहत्तीस जागा आहेत आणि तिथेही तडजोड होणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय घटक पक्ष आणि भाजपसोबत येणाऱ्या पक्षांच्या विद्यमान नगरसेवकांचा सर्व्हे करून उमेदवारी निश्चित ठरवू सांगलीत निवडणूक होऊन सात वर्ष झाली या काळात विद्यमान नगरसेवक अध्यक्ष चांगले लोक तयार झाले त्यांचाही विचार केला जाईल आरक्षण सोडत झाल्यानंतर आठ ते दहा दिवसात पक्षाचा सर्वे होईल जयश्री पाटील यांच्या बावीस नगरसेवकांपैकी सहा जण भाजपमध्ये आले आहेत त्यामुळे भाजपचे त्रेचाळीस जयश्री वहिनींचे सहा असे मिळून एकोणपन्नास जागा निश्चित आहेत याशिवाय राष्ट्रवादी अजितदा गटासोबत किती नगरसेवक आहेत हे बघावे लागेल जनसुराज्याने काही जागांची मागणी केली आहे मात्र भाजपच्या कोणावरही अन्याय होणार नाही असंही पाटील यांनी स्पष्ट केलं आहे चौकट पक्ष मेरिटवर चालतो महापालिका जिंकल्यानंतर कार्यकर्त्यांसाठी अनेक संधी निर्माण होतात स्वीकृत नगरसेवक शिक्षण मंडळ परिवहन वृक्ष समिती तसेच विविध महामंडळांमध्ये संधी उपलब्ध होतील आमचा पक्ष मेरिटवर चालतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे ज्या वेगाने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये क्रमांक एकूण नाही तर क्रमांक आणि दोन याच्यामध्ये लई मोठं अंतर आहे हे काही लोकांना बघवत नाही त्यामुळे पुण्यातही रोज उठून काहीतरी चालू असतं तसं सांगलीसारख्या ठिकाणी आमच्यामध्ये बिब्बा घालणं अशक्यच असतानाही एक प्रयत्न झाला किंवा दादा असं म्हणतात दाद असं म्हणतात तर दादांनाही दादा मी आज सकाळी त्याची स्पष्टता दिली आता तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना नेत्यांना आणि ने सर्वसामान्य नागरिकांना कारण सर्वसामान्य नागरिक सुद्धा अरे तुम्ही नका हे भांडू हे हे भांडण काही नाही आहे मी असं मांडणी करतो आहे प्रामुख्याने जयश्री वहिनी पार्टी देण्यापूर्वी पृथ्वीराज पाटील पार्टी देण्यापूर्वी आणि मग जिल्ह्यात अन्नाडांगे येण्यापूर्वी तिकडे वैभव पाटील येण्यापूर्वी मी अशी मांडणी करतो आहे की त्या त्या ठिकाणी आम्ही आमची जी स्ट्रेंथ आहे त्याला आम्ही हात लावणार नाही दॅट इज ॲटलिस्ट मिनिमम अवर एक्सपेक्टेशन जसं सांगलीमध्ये त्रेचाळीस जागा आमच्याकडे आहेत अपक्ष दोन धरून तर त्या त्रेचाळीस जागांमध्ये ॲडजस्टमेंटच नाही कोल्हापुरात मी मांडतो आहे की आमच्या ताराजाने धरून आमच्या तेहतीस आहे तेहतीसला आम्ही काय ॲडजस्टमेंट ऐकणार नाही मग जे जे घटक पक्ष घटक पक्ष म्हणूया किंवा जे जे बरोबर येतात त्यांच्या सिटिंग जे आहेत त्याची फिगर त्यांना देऊ त्यांचे निवडून आलेले काल असतील की नाही त्याने ठरवायचं आहे किंवा आमचा सर्वे ठरवेल हो आमचे पण त्रेचाळीस जागा फिक्स आहेत पण मग त्यातले सिटिंग देणार का सर्वेवर ठरवेल पाच वर्ष महानगरपालिका आणि तीन वर्ष प्रशासक आठ वर्षाचा कालावधी गेल्यामुळे मधल्या काळात त्या नगरसेवक सिटिंगपेक्षाही काही चांगले प्रभावी उमेदवार तयार झाले असतील सर्वे कराय व्हायचे अजून सर्वे रिझर्वेशन पडल्याशिवाय होत नाही रिझर्वेशन पडायला अजून एक आठ दहा दिवस जातील असं वाटतंय मग ऐके ना पूर्ण उदय माझ्याकडे त्यामुळे त्रेचाळीस आणि सहा सा एकोणपन्नास झाले मग आमच्या घटक पक्षांपैकी सिटिंग कोणाकडे हो आहेत तर राष्ट्रवादी अजित पवारांकडे आहेत ते एकदा त्यांना विचारायचे आहेत की बा तुम जसं जयश्री बहिणींच्या काँग्रेस पक्षाचे बावीस आहेत पण त्यांच्यावर सहा आले हिरीश नाईक यांचे चौदा असतील आले किती ते शोधतो आता आम्ही आणि मग एक मिनिमम टोटल तयार होते त्या व्यतिरिक्त उरणाऱ्या जागा ज्या आहेत त्या जागा कोणाला किती द्यायच्या हे चर्चा करून ठेवू आता नव्याने जनसुराज्य एक क्लेमंट म्हणजे ज्याला म्हणतात अधिकार सांगणारे हक्क सांगणारे आणि वाजिब आहे की त्यांच्या मतांमुळे दोन जिल्ह्यामध्ये कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये खूप राजकारण पॉझिटिव्ह होतं पासून मोठी इज्जतपर्यंत यादी आहे त्यामुळे एकदा त्रेचाळीस आणि सहा एकोणपन्नास आणि इद्रिश नायकवाड यांच्या अजित पवार राष्ट्रपतीचे झाले की फिगर नक्की होते नावं नक्की नाही होत नावं ही रिझर्वेशन पडल्यानंतर सर्वेनंतर आणि त्या त्या प्रभागाशी संबंधित नेते बसल्यानंतर फायनल होते त्यामुळे दादांचं जे म्हणणं आहे त्याच्यात दुप्पट माझं म्हणणं आहे की कोणाही कार्यकर्त्यावर नेत्यावर अन्याय होणार नाही दुसरं पुढचं म्हणायचं नसतं पण म्हणायचं तर एकदा महानगरपालिका ताब्यात आल्यानंतर इतक्या गोष्टी क्रिएट होतात निर्माण होतात की त्याच्यामध्ये सुद्धा अनेक जात आहेत कॉप येतात मग आता नव्याने मी देवीजींच्या मागे लागलो मुख्यमंत्र्यांच्या की बाबा शिक्षण मंडळ पुन्हा रिवाय करा परिवहन रिवाईव्ह करा वृक्ष समिती रिवाईव्ह करा म्हणजे किती आलं महामंडळ सगळी ही घोषित व्हायचीच राहिलेली आहेत त्यात बी जे पीच्या वाट्याला येणारे महामंडळ त्यात सरासरी पंधरा सदस्य असं सत्ता असणाऱ्या पार्टीकडे देण्यासाठी खूप असतं कोणाही कार्यकर्त्यावर कुठलाही अन्याय होणार नाही मेरिटवरही पार्टी चालते बिरो रिपोर्ट एस पी एन मराठी मुंबई